सगळी कामं झाले. काय चाललंय रे? उगं ते बांधले की चिवडते ग परी.
गुड बॉयला बांधायचं असतं, तुम्हाला माहित नाही.
हा
गुड बॉय असतं त्यांना बांधायचं असतं.
ते चिक्कू झाडाखाली बांध, सुवी केलं तर तिकडे करू दे, जा तिकडं.
अगं हा गुड बॉय असतो, तिथं वल्ला असतो.
त्या बारक्या थापीला बांध, असू दे, बारक्या थापीला बांध जा.
गुड बॉयला बांधायचं असतं.
का बरं बांधालेस?
आम्ही खेळतोय
विहान आलाय सुट्टीला, विहान जरा घाबरा लागलाय.
आम्ही. ए!
ए ओके बघ शाणा, तिथं बांध, छोट्या थापीला बांध.
चल तिकडे.
हा बांध या ह्याला बांध,
आ, तू तू गुड बॉय आहेस ना, गुड बॉय ना
खालच्या खालच्या ह्याला बांध. परी फिरायलेत. हा बांधायचं असतंय, बांधायचं असतंय.
गुड बॉयला बांधायचं असतं का नाही? गुड बॉयला बांध.
पाणी आलंय, पाणी भरून घेतलं. आई झाडाला पाणी घालत्यात आणि त्यांनी झाडाला पाणी घालेपर्यंत आम्ही ए सावका हळू बांध. मी ह्यांनी परी आणि सई तर चौघं मिळून हे कणगीत उतरले होते. खपले गहू उन्हाला लावले. खपले गहू म्हणजे जोड गहू. हे गहू ना खूप महाग असतात, ह्याच्यापासून खीर बनते. तर आता थोडंसं झाडसर घातलंय, थोडं ऊन पडलंय, तर जास्ती टाईम नाही, सकाळचे नऊ वाजले. आणि जसं जसं ऊन येईल तसं तसं मग आम्ही पातळ पसरू. सगळं घाईत घाई घाईत घाई सकाळ सकाळी केलं, कारण की चालले होते बाहेर. म्हटलं कुठं चाललं ते पण सांगते, म्हणून ह्यांच्याकडनं कणिंग मोकळी करून घेतली. काय खेळणार आहे? बांधले लकीला आता. काय लकीला बांधले, बांधले झाडाला. तिकडे झाडाकडे जाऊ नको. आणि लकी चावत नाही, लकी जर आला तर हाड लकी म्हणायचं. काय हाड लकी, काहीच करत नाही तो. सव्वा नऊ वाजलेत आणि सगळी कामं झाले. तुम्हाला सांगते आता दिवाळीचा फराळ बनवायला चालू करायचं एक दोन चार दिवसामध्ये. आणि तूप तर माझ्याकडे शिल्लक आहेच, पण ताजं तूप म्हणून सकाळी लो तूप केलं, चुलीवरती कडवलं. परत आई तर जाळ घालते, तुम्हाला माहिती आहे. दोघी मिळून चपात्या, सांडग्याची आमटी, भात वगैरे बनवलं. गिरणी लावली सकाळ सकाळी. रात्री नऊ वाजता थोडं दळलं, कारण की साडेआठलाच गहू आलं माझ्याकडे. जसं की बघा दरवर्षी मंदिरात आपण सवाष्ण्या जेवू घालतो, जेवढं बायका आम्ही जमा होतो सगळ्या बायका सवाष्णी म्हणजे जेवू घालतो. आणि तुम्हाला म्हणले नाही का, दसरा काटावर पास झाला, दुसऱ्या दिवशी एक आजोबा वारले होते भावकीतले, आणि सुतक काय फिटलं नव्हतं पौर्णिमे दिवशी. तर आज रविवार चांगला दिवस आहे, तर सवाष्णीचं म्हणजे परत व्यत्यय यायला नको. आणि इतक्या बाया सर्व गोळा करायच्या सार्वजनिक मंदिरात म्हटलं की खूप अवघड होऊन जाते. मग मी पण काय करते, अंबाबाईची सेवा म्हणून दरवर्षी सलग पंधरा वर्ष झाले मी आपल्या शेतात गहू पिकते, देवाच्या कृपाने सगळं पिकते. म्हणून मी काय करत होते, दोन तीन पहिल्या गहू देऊन दळून मग देत होते मंदिरामध्ये. ह्या वर्षी आता गहू गेल्या वर्षी एक वर्ष करतो, एक वर्ष गहू करत नाही. तर आम्हाला इकडे तिकडे सगळीकडे गहू द्यावं लागतं आणि घरात सारखी कार्यक्रम असतात, तुम्हाला माहिती आहे, सारखी पंक्ती दिंडी वगैरे असतात, त्यामुळे पण गहू लवकर संपून गेले. ह्या वर्षी अगदी थोडं आहे, गहू द्यायचं का झालं नाही, पण दळून मात्र मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे मी द्यायला लागले. तर रात्री उशिरा दळण आणि छोटी गिरणीमध्ये लवकर दळण उरकत नाही आणि जास्ती लोड देता येत नाही. रात्री एक डब्बा दळला आणि सकाळी साडेसहा वाजल्यापासून जी दळते, थोडं थोडं अर्धा तासाचं गॅप ठेवून. आणि पाणी यायच्या अगोदर मला दळायचं होतं, कारण की दोन्ही मोटरा एकदम मला चालवता येत नाही, पावर कमी जास्त होतं ना मग.
मग तुम्हाला सांगते, गिरणीतलं आता दळण झालंय पूर्ण, फक्त शेवटचा डब्बा काढून त्या ठिक्यात व-, पीठ वतायचं. जेव्हा आमच्या ज्या मेन बाई येते <laughs> मॅडम, सगळे मॅडम म्हणून आहेत, त्यांना मग मी ते पीठ आणून देणार. अकराच्या पुढं स्वयंपाक बनवायला जसं चालू करायचं, जसं की सगळ्या बायकांचं कामं व्हायला पाहिजे. सगळं जाऊन आम्ही ए, चपात्या वगैरे करू लागतो, कोण गॅस सिलेंडर देते, कोण भाज्या घेऊन देते, कोण, अं, आपलं काय तर काय मदत करतात. मंदिरामध्येच जेवण आहे आज आणि तिथलं तुम्हाला मी शूट करणारच आहे. अकरा वाजता जायचं, त्यामुळे घरातली कामं पळ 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 पळून पळून सगळी कामं केली. तूप वगैरे करायचं म्हणजे वेळ जातो, देवपूजा करायचा वेळ जातो, पाणी आलं, धुणं भांडी, पोरी घरात, सगळ्या गोष्टी झाल्या पटापटा. आईची मदत, आई अजून पाणी आहे ना नळाला, आई पाणी घालतात. तर आई तुम्हाला आता माहिती झालंय, आईना कुठलीच साडी अजिबात पसंत पडत नाही. तर आईंसाठी मी दोन साड्या घेतले, माझ्यासाठी एक घेतले. काल आमच्या इथे साड्या आल्या होत्या दिवाळीच्या विकण्यासाठी, म्हणून म्हणलं आता सगळ्या बाया खरेदी करल्यात, म्हणलं चला आईसाठी पण खरेदी करू. माझं पण मोह राहिला नाही. आई म्हणल्या अश्विनी तुला घे, असे सासू म्हणणार बी पाहिजे की अश्विनी तुला एक साडी घे. हरकून मी एक साडी घेतली. तर मला माझं कलर पण आवडते आणि साडी पण मला म्हणजे खूप आवडली. तर आईने साडी घ्यायला लावली मला, मला पण घेतली आणि तुम्हाला. आणि मी काल खरं दिवसभर इतकं दमून गेले होते ना, त्यामुळे ब्लॉग पण छोटासा केला, मग पटकन आणि उरकलं. काल थोडी तब्येत पण माझी नीट नव्हती, तरी पण भाजणी दळणं सगळ्या सगळ्या गोष्टी केले मी काल. अख्खा दिवस गेला आणि सारखं येणं जाणं घरात. तर हे आई साड्या बघा आपल्या आईंसाठी. आत्ताच मी साड्या खोलते, मी पण आणल्यापासून खोललेच नाही. असं काट आहे, आईंना बिलकुल असं काट आवडत नाही. काट जर असेल तर आई काय करतात, सगळं उसवून काढते साडी. काय राहिलं त्या साडीत, काटाचं घेतच नाही. म्हणलं आईला, आई नकोच म्हणाल त्या साड्या घ्यायला. मी म्हणलं घ्या दिवाळीला. तर आत्ताच खोलते मी हे साड्या, दाखवतो तुम्हाला. मला वाटतं हे पीस आहे, हे पीस आहे वाटतं, हे पीस आहे आणि काट असा आहे आणि अगदी हलकी फुलकी साडी आहे. हे बघा, मी असं तुम्हाला असं वेअर करून दाखव. अशी साडी, काट असा आहे आणि पिंक कलर आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे. साडी मस्त आहे एकदम. आणि हे पदर आहे. म्हटलं आता मला साड्या ब्लाऊज वगैरे काढून ठेवावं सगळं, तर उद्या परवा, उद्या पण मला जमणार नाही पिको करायला. बघू आता पिको फॉल करायचंय. तर अशी आईंची साडी आहे, हे बघा, अशी खूप छान आहे. आणि कलर कसा आहे ते सांगा, एकदम मस्त आहे साडी आहे. किंवा असे अशी साडी आईंची साडी आहे. तर ह्याची किंमत आहे बघा साडेसातशे. आणि डिझाईन जर बोललं तर डिझाईन पण खूप छान आहे, एकदम मस्त आहे, नाजूक अशा कोयऱ्या आणि मध्ये एकदम हलकीशी ना सोनेरी पट्ट्या आहे छोट्याशा. तर ही आईंसाठी साडी घेतली आहे, साडेसातशेची आहे. कशी वाटली हे सांगा आणि स्वस्त महाग कशी पडली हे पण सांगा. आपल्याच आई आईंचा प्रॉब्लेम काय, मॅचिंग ब्लाऊजच शिवत नाहीत. तर हे बघा, मॅचिंग ब्लाऊज जर ह्याच्यावरती घातला अगदी सुरेख ब्लाऊज दिसणार आहे आणि साडी पण दिसणार आहे.
तर ही आईंसाठी घेतले साडी, साडेसातशेला घेतले. आणि मला आमच्या आईने एकदम हलक्या फुलक्या आवडतात, डेली वेअरसाठी असो किंवा आई कुठं बाहेर जाताना इकडं तिकडं अगदी म्हणजे गरम न होणारी साडी तुम्हाला दाखवते. तर आई आणखीन ह्याला काय म्हणजे गोंडे आई बघितलेच नाहीत ह्याला. जर आईनं गोंडे नाही आवडलं तर मग मी गोंडे काढून हे करेल, पिको करेल. ही बघ साडी किती सुंदर आहे आणि इतकं सूत वगैरे चांगलं आहे ना ह्या साडीचं, खूप छान सूत. हे बघा डेली वेअरसाठी सुद्धा आपल्याला इतकी छान साडी, अगदी मऊसूत साडी हे बघा, अगदी मऊसूत साडी. तर मला हे बघितलं बघितलं आवडलं म्हणलं पटकन हे आईसाठी उचलावं. हे बघा. आणि आईच्या साड्या मी कधी कधी <laughs> नेसत असते, तुम्हाला माहिती आहे. तर आईसाठी अशी घेतले. तर ही साडी बघा साडेचारशेला घेतली साडी, ही छान आहे, सूत पण छान आहे आणि वेअर केल्यानंतर पण खूप सुंदर दिसणार आहे ही साडी. पर पीस असा आहे, पीस तर आई तुम्हाला माहिती आहे, पीस तर आई अजिबात शिवत नाही. तर ही साडी मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अतिच आवडले. तर माझ्या ज्या दोन तीनशेवाल्या मी साड्या घालते जेव्हा सांगोला वगैरे जाताना, ते अशा साड्या असतात माझे, चारशेवाले तीनशेवाल्या साड्या असतात. तर साडेचारशेला मला सांगितले होते, तर मी चारशेला ही साडी करून घेतले. आणि गोंड्यामुळे ह्याचा लुक खूप छान येते. मी शक्यतो आईना म्हणणार आहे की तुम्ही अजिबात गोंडे ह्याचे काढूच नका, गोंड्यामुळे साडीला लुक खूप छान येतो. जर नाहीच जर आईंना आवडलं तर मग कट करून आपलं साधे एक टिक मारून घ्यायची आपली पिकोची. तर इतकी सुंदर मस्त साडी आहे. तर हे आईंसाठी दोन घेतले साड्या दिवाळीसाठी. आणि तर ही घेतले बघा माझ्यासाठी साडी, मस्त आहे अगदी ना. साडी मला खूप आवडली. माझ्याकडे बांधणीच्या साड्या एक दोन आहेत, पण अगदी साध्यावाल्या साड्या आहेत, खूप दिवसाच्या साड्या आहेत. अं, तुळजापुरात अंबाबाईला जे साड्या वगैरे येतात ना, मग माझी आत्या, तुम्हाला म्हटले ना, माझ्या आत्याचा मुलगा भोपे पुजारी आहे, माझ्या आत्याचं मिस्टर, पूर्ण त्यांचं खानदानच अगदी भोपे पुजारी येतं. मग त्यावेळेस अंबाबाईच्या साड्या वगैरे पुजाऱ्यांना यायचे ना, मग तेव्हा आत्या मला ती दिली होती. ती साधी आहे साडी, पण ही माझी साडी बघा अशी आहे, दाखवते. हम्म. तर साडीचा पदरच आलाय. तर माझ्या साडीला असं नाजूक लेस आहे. आमच्या आईंना असं टिकले वगैरे काय आवडत नाही किंवा बांधणीचे आवडत नाही. तर ही माझी साडी आहे. तर छान असं ना, हे बघा असं पदर आहे, असं पदर आहे. आणि मला इतकी साडी आवडली ना, खूप आवडली मला ही साडी. जेव्हा ह्याचं ब्लाऊज शिवण्या मॅचिंग ब्लाऊज वगैरे वेअर केलं तर खूप छान ही साडी दिसणार आहे. बघा अशी साडी. तर असं काठ आहे खालून आणि वरून सुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे मजबूत आहे हे. स्टोनची काय गॅरंटी असेल नसेल, पण शक्यतो स्टोन लवकर निघत नाहीत. पण जी खालची जी लेस आहे का, तर ही लेस अजिबात निघणार नाही. हे हँडवर्क आहे का मशीन वर्क आहे माहीत नाही, पण पैंजणला अडकून किंवा फाटवून तुटून पडण्याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळं पटकन मी ही साडी घेतली, मला पसंतच पडली. तर हे बघा अशी साडी आहे.
माझी साडी अशी. तर म्हटलं काटापदराच्या आपल्याकडे भरपूर साड्या आहेत आणि दुसरी गोष्ट लग्न येवाशिवाय साडी पण ती नेसता येत नाही आणि दसऱ्याला आई आणलीच होती, म्हटलं नको. आणि मी अशी मला साडी घेणारच नव्हते, पण आई बोलल्या घ्या अश्विनी तुला, त्यामुळे मी घेतले. तर ब्लाऊज असा आहे, अगदी प्लेन असा ब्लाऊज आहे आणि असं काठ आहे. तर बघा प्लेनवाला ब्लाऊज आहे, अगदी ब्लाऊज एकदम. आणि कापड जर बोललो अगदी मस्त मऊसूत, अगदी गोळा होना इतपत असा आपला हा कापड आहे साडीचा. माझी साडी कशी वाटली हे सांगा. मला तर माझी साडी इतकी आवडली, खूप आवडली ही साडी. विशेष म्हणजे मला कलर खूप आवडले साडीचा, खूप म्हणजे खूप आवडले साडीचे कलर, विशेष म्हणजे काठ. तर माझ्या आजपर्यंतच्या मी जेवढ्या आजपर्यंत तीनशेवाले घेऊन येतो, दोनशे एकदा शंभरवाली साडी घेऊ, त्याच्यामधली माझी ही फेवरेट साडी झालेली आहे, खूप सुंदर. तर ह्याच्यामध्ये ना काळ्या कलरचे पण होते आणि निळ्या कलरचे पण होते. बरेच ताई काळ्या कलरच्या साडी घेतल्या की खूप ओरडतात, तेव्हापासून जरा काळा कलर म्हणजे थोडंसं मनातून उतरलंय, थोडंसं म्हणजे घ्यायच्या तीन चारशेवाल्या घ्यायच्या, पण अशा बाहेर जाऊन एवढा ला म्हणजे महागाच्या घ्यायला वगैरे नको. तर माझी साडीची किंमत सांगायला विसरलेस, म्हणजे माझ्या साडीची सा किंमत आहे बघा साडेसातशे किंमत आहे. तर मला त्यांनी ना सातशेला दिलेली आहे साडी. तर छान आहे, एकदम मस्त आहे, आवडली मला साडी. आणि आमच्या इथं कसं पदर वगैरे घ्यायची पद्धत आहे ना, त्यामुळे पदर वगैरे घेतल्यानंतर ह्या साडीचा लुक एकदम भारी दिसणार आहे. आणि खरंच पदर घेतल्यानंतर बाई खूप सुरेख आणि सुंदर सुशील पारंपरिक दिसते, त्यामुळं मला साडी आवडली. तर तिन्ही साड्या कशा वाटल्या हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका बरं. हे बघा एकदम मस्त आहे. तर कशा वाटल्या ह्या साड्या सांगायला सांगा, खास खास करून आईची साडी कशी वाटली मला हे सांगा, कारण की आईची साडी पण खरंच खूप सुंदर आहे. एक दिवशी मी घडी मोडेन, आई लवकर कुठली साडी लवकर घालत नाही, त्या घरी आणलं तरी पण अश्विनी नकोच म्हणत होत्या साडी, तरी पण मी आईना जबरदस्तीनं साडी घेतलं. तर आईची पण साडी आपल्याला पण खूप सुंदर दिसणार आहे. मी अशी आहे. चला तर कशा वाटल्या साड्या सांगायला अजिबात विसरू नका. बाय.